आज आहे अमावस्या, जायचं होतं आदमापूरला. बाहेर बघतोय तर खूप पाऊस होता. म्हटलं आता पावसातून जाता येणार नाही, आज घरीच पूजा करूया. आता पूजा करायचं म्हटलं तर सर्वात प्रथम आलं फुले. आपल्या घराच्या पाठीमागच जास्वंदीची फुले आहेत. अगदी जास्वंदीची फुले सुद्धा देवाच्या चरणी वाहण्यासाठी आतुरत झालेले आहेत वाटतं. आज त्यांच्याकडे पण पाहण्याकडं एक वेगळंच आकर्षण होतं. पाऊस तर एकसारखा चालूच आहे. आता म्हणालो लवकरात लवकर फुलं तोडलेली बरं. चला पटपट पटपट फुलं तोडून घरी जाऊया. फुलं तर तोडून झालेली आहेत, आता पूजा करूया. हे आपलं छोटंसं देवघर. माझ्या आधीच कोणीतरी पूजा केलेली आहे. आज अमावस्या म्हटल्यानंतर प्रत्येकजण पूजा करत असतं. जय बाळूमामा, ह्या जगाच्या पाठीराखा. माझ्या व माझ्या ह्या व्हिडिओतून बघणाऱ्या तुमच्या भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण कर. काही कारणामुळं मला तुमच्यापर्यंत पोचता येत नाही. माझी प्रार्थना इथून तुमच्या चरणाशी घ्या आणि ह्या वेळेला मला माफ करा. चला आता नमस्कार करूया देवाला आणि अशाच पद्धतीचा व्हिडिओ घेऊन उद्या आपण पुन्हा भेटूया. जय बाळूमामा.